तर जय भीम, नमो Buddha. आतापर्यंत आपण 2-3 सत्रामध्ये आणि काही व्यक्तिगत भेटीगाठींमध्ये आपण sati साधना किंवा जागृतीची कार्यशाळा, जागृती, आता ही आपली कार्यशाळा आहे, हे तर परत परत आपण लक्षात घ्यायचं. कार्यशाळा आहे म्हणजे वर्कशॉप आहे आणि वर्कशॉपमध्ये वर्क चाललं पाहिजे. हे प्रवचन नाही किंवा हे भाषण नाही, इन्फॉर्मेशन थोडीशी असेल पण कार्य जास्त असेल, काम असेल. आणि काम म्हणजे प्रॅक्टिस, प्रॅक्टिकल. आणि जिथं प्रॅक्टिकल चालतं त्याला साधना म्हणतात. म्हणून sati साधना. आणि sati साधनेचं काम हे आपल्या जागृतीच्या कार्यशाळेमध्ये आपलं चाललं पाहिजे, चालत आलेलं आहे. आता जवळपास एकूण जे काम आपलं झालंय ते जवळपास 8 ते 9 वर्षाचं आहे. आणि 19 सालापासून, लॉकडाऊनच्या काळापासून ते सलग चाललेलं आहे, ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष आणि वेगवेगळ्या ठिकाणी. तर तुमच्या संदर्भात आत्ताचा जर विचार केला तर आपलं जे 2-3 सत्र झाले, तुम्ही दोघं आणि आणखीन जे काही लोक होते, तर आपले जे काही सत्र झाले हे प्राथमिक स्वरूपाचे जणू काय, प्राथमिक आणि इन्फॉर्मेटिव्ह माहिती वजा, पण आपण प्रॅक्टिसकडे वळालो नव्हतो आणि प्रॅक्टिस महत्वाची आहे. म्हणून आज आपण थोडंसं प्रॅक्टिसकडे वळूया आणि आशा करतो तुम्हाला पुढचं काम स्वतःच करता येईल. कारण हे काम जे आहे ना, हे असं फार लांबलचक आणि खूप दिवसांचं असं नाही ते, माझं मत आहे. ते ज्यांना ते समजलं नाही ते खूप दिवस लावतात, सांगायलाच खूप दिवस लावतात किंवा कितीतरी दिवस अडकवून ठेवतात. काही काहींना तर वर्ष वर्ष अडकवून ठेवतात, 2-2 वर्ष अडकवून ठेवतात. मी अशी लोक पाहिले 50 वर्ष अडकून आहे त्याच्यात, पण त्यांना ते सापडलं नाही. आपलं मेघरमधलेच उदाहरण आहे, मला नाव नाही सांगायचं. 50 वर्ष ध्यान साधना करतात आणि म्हणतात ध्यान जमत नाही. मग कधी जमणार? याचा अर्थ जे आपण करतो त्याचं पुनरावलोकन करण्याचं आपल्याला एक धाडस करावं लागतं. चुकलं ना, चुकलं, सापडत नाही ना, ठीक आहे, सापडत नाही, आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही, तर का नाही मिळत? सापडतही नाही आणि तेच करता वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष का? तर त्याच्याकडे फक्त आपण कसं पाहतो की समोरच्या माणसाने आपल्याला असं असं करायला सांगितलंय तेवढंच आपण केलं की आपण पोहोचू, जाऊ आपण पुढं. हा गैरसमज असतो. याला Buddha आंनी म्हणजे विरोध केला म्हणण्यापेक्षा याच्यापासून सावध राहा म्हटलेलं आहे.
कालामांना जो उपदेश केला, आलार कालाम, आपला कालाम नावाचा एक समाज होता, वर्ग, जसा आपला वर्ग आहे तसं त्यांचा एक वर्ग होता, एक जमात होती. तर ते Buddha आंचे शिष्य होते ते लोक. तर त्यांनी Buddha आंना विचारलं की आमच्याकडं खूप लोक येतात आणि खूप गुरु येतात, खूप शिकवणारे येतात आणि ते म्हणतात आम्ही सांगतो तेच खरं आणि हेच करा आणि असंच करा आणि त्यांचं ऐकू नका, आमचं ऐका. तर त्याच्यात तुमचे लोक, तुमचे भिक्षू असतात म्हणे. तर म्हणे आम्ही काय केलं पाहिजे? तर Buddha त्यांना म्हणतात तुमच्या मनातला प्रश्न फार योग्य आहे. तर ते म्हणाले सांगणारा कोण आहे याच्याकडं त्याचा पेहराव पाहून, त्याचा भारदस्तपणा पाहून, त्याची उठावदार लँग्वेज पाहून, किंवा त्याला तो किती प्रतिष्ठित आहे लोकांमध्ये, त्याचे किती अनुयायी आहेत, किंवा मला वाटतं हा चांगला असेल किंवा मला वाटतं हा चांगला नसेल, अशा तर्कांना धरून एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे जाऊ नका. सांगणारा कोणी असो, कसा असो, तुमचा अनुभव तुम्हाला काय सांगतो त्याला बेस माना. अनुभव हाच गुरु असं म्हटलं जातं ना. तर अनुभव तुम्हाला काय सांगतो? तर आपण काय चर्चा करत होतो की आता समजा 50 वर्ष जर मी नगरमध्ये अशी माणसं पाहतोय की त्यांना अजून सापडलं नाही, तर त्याचं मुख्य कारण हे की ते सांगणारा किती भारी आहे आणि ते तिथलं वातावरण किती शांत आणि पवित्र आणि ते आपण हिप्नोटाईज होतोय सगळ्या गोष्टींनी. आणि हिप्नोटिझम मध्ये तुम्ही जागृती हरवता. हिप्नोटाईज ही स्टेट अशी असते जिथं तुम्ही ज्याला मूर्छित अवस्था आहे, आपण आधीच मूर्छित असतो नाही का. आपण परवाला पाहिलं गेल्या वेळेला की 80-90% हे मन अजागृत असतं, म्हणजे मूर्छित असतो. आपल्याला वाटतं आपल्याला सगळं समजतं, पण तसं नाही. ते आपल्याला जे समजतं फक्त 10% 20%च असतं. हे सायन्स पण सांगतं आता, आणि आपला अनुभव आहे. तर ह्या मूर्छित अवस्थेत आपण ऐकत असतो, अजागृत अवस्थेत आपण ऐकत असतो आणि त्याच्यातून आपण आपल्या धारणा बनवतो. म्हणजे आपण जे ध्यान करतो ते ध्यान आपली धारणा बनते. सांगितलेलं ध्यान करतो, ते ऐकतो आपण, तसं करायचा प्रयत्न करतो, ती आपली धारणा बनते आणि धारणा ही तुम्हाला वापरते. धारणा म्हणजे संस्कार, संस्कार तुम्हाला वापरतात. संस्काराचा अर्थच आहे जे तुम्हाला काहीतरी करायला लावतात त्याला संस्कार म्हणतात.
कर, कर म्हणजे करणे, संग म्हणजे विथ, ज्याच्यामुळे ज्याच्या बरोबर आपलं काहीतरी कृती जन्म घेते त्याला संस्कार म्हणतात. तर ह्या धारणा ज्या आहेत ना, ह्या धारणा आपल्याला काय करतात, विशिष्ट पद्धतीने बोलायला, विशिष्ट पद्धतीने वागायला, प्रॅक्टिस करायला भाग पाडतात आणि आपण त्यांचे गुलाम बनतो. त्या मनाचे आपण त्या धारणातल्या गुणात म्हणजे त्या ध्यानाचे गुलाम बनतो. आणि मूर्छित अवस्था असल्यामुळे आपल्याला 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष काही कळत नाही. आणि ज्याच्यासाठी करायचं आपल्याला, आपल्याला काय पाहिजे त्याचा विसर पडलेला असतो. आपल्याला नेमकं काय पाहिजे, का करायचं, का आपण एकत्र आलो इथं, का हे समजून घ्यायचं. याचा जर आपल्याला विसर पडलेला असेल, नेमकं कशासाठी हे सगळं करायचं, याचा जर विसर पडलेला असेल तर आपली प्रॅक्टिस ही मोघम चालते. तर आपण आधी समजून घ्यायला, म्हणून Buddha ने आधी सम्यक दृष्टी सांगितली. जे आहे ते आधी समजून घ्या, ते दृष्टिक्षेपात आला तर मार्ग दृष्टिक्षेपात आला पाहिजे. जसं आर्य अष्टांगिक मार्ग तो दृष्टिक्षेपात आला पाहिजे, म्हणजे तो कळाला पाहिजे. काय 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 सांगितलं हे, त्याची आधी समज आली पाहिजे. म्हणून सम्यक दृष्टीपासून समज सुरुवात होते. पण दृष्टी नेहमी शेवटी नंतर येते, आधी नाही येत. ती थेरी आहे, है ना. थेरी आपल्याला माहित आहे, सम्यक दृष्टी, सम्यक दृष्टी. आता सम्यक म्हणजे हा शब्द समजून घ्यावा लागतो. हा मध्यम मार्ग सांगितला माहिती आहे तुम्हाला, याला मध्यम मार्ग म्हटलेला आहे Buddha ने. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, म्हणजे जे आपल्याला समजले ते करायचं आपण ठरवतो, संकल्प करतो, रिझॉल्युशन, त्याला सम्यक संकल्प म्हटलंय. जे आपल्याला समजलंय, जे आपण ठरवलंय तेच आपण बोलतो, तसेच आपल्या वाणीमध्ये येतं. तशाच प्रकारे आपण कृती करतो, ऍक्शन, कायिक ऍक्शन, जे बोलतो तेच करतो. त्याच्यानुसार आपण आपली लाईफस्टाईल आपली तयार होते. आता आजीविका, आजीविकेला बरेच लोक म्हणतात पैसे मिळवण्याचा उद्योग. तर उपजीविका नाही, आजीविका म्हणजे उपजीविका नाही फक्त, आजीविका म्हणजे तुमची लाईफस्टाईल, म्हणजे जीवनशैली. तुम्ही तुमची जीवनशैली तुमच्या दृष्टीनुसार, अंडरस्टँडिंगनुसार कशी बनवली, त्यातला एक भाग तुमचा पैसा मिळवण्याचा उद्योग असतो. तो तुमचा किती तास चालतो दिवसातून? समजा 7 तास, 8 तास है ना. आपण जॉब करतो किंवा शेती करतो किंवा व्यवसाय करतो, तर आपण किती तास काम करतो? ते 8 तास, 9 तास. पण समजा 10 तास जर धरले तर मग उरलेले 14 तास काय करता? 8 तास गेले तर उरलेले मग 16 तास काय करता? असा प्रश्न आहे. तर आजीविका म्हणजे तुम्ही 24 तास काय करता, किंवा आठवड्यातले 7 दिवस काय करता, महिन्यातले 30 दिवस, 31 दिवस काय करता, वर्षाचे 365 दिवस काय करता? असं करून तुम्ही आयुष्यभर कसं जगता, कसा तुमची लाईफस्टाईल, बाबासाहेबांनी याला जीवनशैली म्हटलंय, लाईफस्टाईल. आपण कोणत्या कोणत्या गोष्टीत आपण आपला वेळ आणि शक्ती खर्च करतो, तर ती आपल्या दृष्टीवर, अंडरस्टँडिंगवर अवलंबून असतात. दृष्टी म्हणजे अंडरस्टँडिंग, हे फार महत्वाचे शब्द आहेत. आणि हे रिझॉल्युशन म्हणजे ठरवतोय आपण, हे वाणी हे माहिती आहे, स्पीच आहे, हे ॲक्शन आहे. ही आजीविकाला लाईव्हलीहूड म्हणतात, लाईव्हलीहूड म्हटलं जातं, पण माझं म्हणणं ही लाईव्हलीहूड नाही, हे म्हणजे उपजीविका नाही, ही लाईफस्टाईल म्हटलं पाहिजे. हे फार महत्वाचं आहे. तर असे आपण लाईफस्टाईल बनवतो, त्याच्यासाठीच आपले प्रयत्न चाललेले असतात, एफर्ट्स. आणि त्याचा हे सगळं समजून घ्यायचं असेल तर या सगळ्याचं भान पाहिजे, त्याला sati म्हटलेलं आहे. तर sati म्हणजे भान आहे, जागृती आहे, awareness आहे,
Awakening.
Awakening आहे. आता हे थोडंसं लिहायला मला वाकडं होतंय म्हणून ते अक्षर. Awakening आहे, awareness आहे, sati हा सेंट्रल पॉइंट आहे, कारण हे सगळं कळायला आधी हे काय आहे याचं भान पाहिजे. ह्याच्यामुळे काय होईल, हे सगळं आपल्या जीवनातला जो विस्कळीतपणा आहे, जे डायव्हर्शन आहे, हे समजा मन आहे किंवा आपण आहोत, तर आपलं मन जे अनेक गोष्टींमध्ये विखुरलेलं आहे, पांगलेलं आहे, याचं स्वरूप ह्या जागृतीला समजतं. का मला समजत नाही हे समजतं, माझी वाणी नीट नाही हे कळतं, मी काहीच नीट ठरवलेलं नाही हे कळतं, माझी ॲक्शन कशी आहे, मी काय कृती करतो, काय बोलतो, कसं वागतो हे कळतं. ह्याच्यामुळे आपली लाईफस्टाईल कशी आहे हे कळते, आपण कोणत्या दिशेने शक्ती देतो, प्रयत्न करतो, एफर्ट्स देतो हे कळतं. म्हणजे कळण्यासाठी हे आधी महत्वाचं आहे. हे जर समजलं तर हे सगळं आपलं हे लाईफ आहे, ऍक्च्युअली आपलं लाईफ आहे, जीवन आहे. हे जीवन समजतं आणि ह्याच्यामध्ये जो, हा बोल ना, माझं हे खाली आहे, हा जो विस्कळीतपणा आहे जीवनातला, विस्कळीत म्हणजे काय, आपलं मन विस्कळीत असतं. मन विस्कळीत असल्यामुळे आपले वाणी स्पीच सगळंच विस्कळीत असतंय. तर ह्याच्यामुळे हा विस्कळीतपणा म्हणजे हा जो विखुरलेपणा आहे, विखुरलेले जे जीवन आहे, विस्कळीतपणा जो आहे जीवनातला, याला आपण म्हणतो एकाग्रता नाही, म्हणजे एका ठिकाणी नाही, विखुरलेला आहे. याला दुसऱ्या भाषेत असलं ते इथं नाही, विखुरलेलं म्हणजे काय, ते इथं नाही, इथं, इथं पालीमध्ये इथं म्हणतात. आणि इथं जेव्हा ते येतं, एकत्र होतं, जे विखुरलेलं आहे विस्कळीत जेव्हा एकत्र येतं त्याला समाधी म्हटलेलं आहे. सम इथं, इथं तर याला अष्टांग मार्ग, आता जो आपला पाठ आहे, परंतु हे थेरॉटिकली असं आहे, प्रॅक्टिकली उलट आहे. हा उद्देश आहे, कारण आपल्याला आपलं विस्कळीत जीवन सरळ करायचंय, मार्गावर आणायचंय. म्हणजे आपले उद्देश जे शेकडो उद्देश असतात आपले, पण नेमकं काय करायचं आपल्याला हे कळतच नाही. म्हणून आपण कसं असतं, बऱ्याचदा चौकात उभे असतो, जणू काय चौकात, ह्या रस्त्याने जाऊ का, त्या रस्त्याने जाऊ का, त्या रस्त्याने जाऊ. एका मित्राशी मी असं बोललो की आपण चौकात उभे असतो, त्याने डोक्याला हात लावला, अहो म्हणे तुम्ही तर चौकात म्हणता, तर आम्ही तर बऱ्याच रस्त्यांच्या मध्येच उभे आहोत, कार्यकर्ता म्हणत होता. आणि
ही पण वाट धरली ती पण.
अनेक रस्त्यांच्या मध्ये उभे आहेत. आता इतके वर्ष काम करतो म्हणजे सामाजिक काम, सामाजिक काम, सामाजिक काम, ते कळेनाच म्हणे आम्हाला कोणत्या दिशेने, आम्हालाच कळेना, आम्ही सांगतो दुसऱ्याला, आपल्यालाच भान नाही स्वतःच आणि आपण दुसऱ्याला सांगतो. तर हे त्या कार्यकर्त्याच नाही, सगळ्यांचं जीवन अशाच पद्धतीनं विखुरलेलं असतं, कारण मनाचं स्वरूपच तसं आहे. मन हे अनेक गोष्टींचं इनपुट घेतं, त्याला मुख्य जे असतं ते तुमचे इंद्रिय असतात. मग इंद्रिय तसे असल्यामुळे जे दिसतं त्या दिशेने जातो, जे ऐकू येतं त्याच्या मागे जातो, गंधाच्या मागे जातो, चव काय चांगलं आहे त्याच्या मागे जातो, स्पर्शाच्या मागे जातो. तर आपल्या इच्छा आकांक्षा या इंद्रियानुसार हे असतात, पण इंद्रियानुसार नाही होत. इंद्रिय हे सहा इंद्रिय जी आहेत, म्हणजे पाच इंद्रिय, ही पाच इंद्रिय डोळे, कान, नाक, जीभ ही या मनाला जोडलेली आहेत. आणि हे मन हे सहा इंद्रिय पाच इंद्रियांचे विशेष प्रोसेस करतो, जणू काय त्याच्यावर प्रक्रिया करतं ते, त्याच्यानुसार ते वागतं आणि त्याच्यानुसारच आपल्यावर संस्कार होतात आणि या मनानुसारच मग आपलं जे काही
विश्व तयार होतं.
आपलं जे विश्व आहे, मला चित्रकला चांगली नाही, हे आपण कोण आहोत, हे आपण मांडी घातली,
तिथे anapanasati.
मनात जे आहे त्या ह्याच्यामध्ये आपण आपले शरीर सगळे याला रिॲक्ट करतं, म्हणजे मनात जे येतं ते हे शरीर करतं. पण हे अस्तित्व काय आहे याचं भान म्हणजे sati आहे, म्हणजे जागृती आहे. सोपं आहे, म्हणजे समजायला सोपं आहे, काय फार मोठं हे नाही. आता सुरुवात कशी करायची? आज आता तुम्हाला जो पहिला धडा किंवा पहिली लेवल ह्याच्यावरच आज आपण बोलणार आहोत, किंवा ती लेवल 1चं पण बोलणं पूर्ण होणार नाही, पण त्याचं इंट्रोडक्शन, एक परिचय आपण आज करून घेणार आहोत, खास तुमच्या दोघांसाठी. आता यांना माहिती आहे. तर ह्याच्यात उतरणं हा म्हणजे आपल्यात हे आपण आहोत, हे म्हणजे आपण आहोत, आपल्या जीवनाचं चित्र आहे जणू काय थोडक्यात. तर हे जे मन आहे, हे जे मन ह्या पाच इंद्रियाचे आत्तापर्यंतच्या आयुष्यातून घेतलेले विषय हे याच्यात आहेत, त्याला आपण मेमरी म्हणतो. ते सगळेच नाहीत, जेवढे मेमरीत आहेत तेवढेच, ती आपली मेमरी म्हणतो आपण. आणि त्या पाच इंद्रियातून मिळणारे विषय आणि मेमरी साठलेले विषय हे मनाचं हे असतंय, म्हणजे काय म्हणतात कार्यक्षेत्र, किंवा ही माझी activity. Mind is the activity of the body असं म्हटलेलं आहे. मन हे आपल्या शरीरातलं काय म्हणतात ते राजा आहे ना हा, त्याच्या अनुसारच सगळं चालतंय. आणि मन ही एक काय माहिती नाही, आपल्यातच आहे आणि काय माहिती नाही. Buddha चा शोध आहे ते माहिती होऊ शकतं, Buddha चा शोध आहे ते माहिती होऊ शकतं. कसं ते शिकायचं आहे. ते जर माहिती होत नसेल तर मग आपण कितीही प्रकारच्या साधना केल्या आणि आपली स्वतःचीच ओळख आपल्याला होत नाही, आपलं mind च आपल्याला कळत नाही, तर मग त्या साधनांचा पुनर्विचार केला पाहिजे. तर पुढचा टप्पा आपण तो घेऊया आता.